सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम. श्री नवलादेवी क्रिकेट क्लब इसवली पाथरवाडी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम 2024, श्वास कलेचा ध्यास बहुरंगी नमन व जाकडी नृत्याचा, अभिमान आपल्या पाथरवाडीचा, आशीर्वाद आई नवलाईचा, सन्मान इसवली गावाचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. 64 कलांचा अधिपती असलेल्या गणरायाला वंदन करून अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा, ग्रामदेवता आई नवलाई, वाडी मालक ब्राह्मणदेव यांना त्रिवार वंदन करून कलेची देवता नटेश्वराचे स्मरण करून आजच्या या सोहळ्यास उपस्थित सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, बाळगोपाळ मंडळी या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. मी श्री नवलादेवी क्रिकेट क्लब या क्लबचे अध्यक्ष श्री विश्वनाथ पड्यार यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर माननीय श्री जानू तानू पड्यार यांचा शाल व श्रीफळ देऊन तसेच गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ. यानंतर मी अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी माननीय श्री सोनू लखू सलपे यांचं स्वागत करावं, शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन.
धन्यवाद. यानंतर माननीय श्री भिवा कानोटिक यांचं देखील स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत होईल. जोरदार टाळ्या होऊ दे. धन्यवाद. यानंतर श्री प्रकाश सखाराम मांडवकर यांचं देखील अध्यक्ष यांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. धन्यवाद. यानंतर स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो अवी पड्यार यांना. अवी पड्यार यांनी स्वागत करायचंय. माननीय श्री रमेश दादू ठीक यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. श्री नवलादेवी क्रिकेट क्लब इसवली पाथरवाडी या मंडळाचे सचिव अविनाश पड्यार. माननीय श्री रमेश दादू ठीक. यानंतर माननीय श्री गुणाजी बाबू नरसाळे यांचं देखील स्वागत करायचं आहे. यानंतर माननीय श्री नारायण पांडुरंग राजिये यांचं देखील स्वागत करायचं आहे. यानंतर माननीय श्री कृष्णा दादू राजिये.
धन्यवाद अविनाश. यानंतर मी सुहास मांडवकर यांना विनंती करतो की त्याने माननीय श्री सहदेव हरिठीक यांचं स्वागत करावं. यानंतर माननीय श्री यशवंत धोंडू पड्यार यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. यानंतर श्री माननीय श्री गणपत शिवराम ठीक यांचं स्वागत करतील श्री सुहास सुरेश मांडवकर. गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं. धन्यवाद. यानंतर माननीय श्री पांडुरंग तुलाजी पड्यार यांचं देखील स्वागत करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद सुहास. यानंतर आपल्या मंडळाचे खजिनदार श्री संजय राजे यांना मी विनंती करतो की त्यांनी माननीय श्री गणपत तुकाराम राजे यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. तसेच माननीय श्री पांडुरंग सोनू नामिये यांचं देखील स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय श्री रामचंद्र केशव डावरे यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
चला चला, अरे सांगितलं, चला या.
ते असेच मला द्या पण बाहेर.
बोलवलंय, बोलवलं, चला चला.
नको नको.
या या.
अरे ते हे करायचं आहे.
सांगितलं तिथं आम्ही
हे करायचं आहे, ऑपरेट करायचं आहे.
करा.
काय कोणाचं आहे?
5 मिनिटं.
तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले गुरवाडी वाडी प्रमुख माननीय श्री राजेंद्र गुरव यांनी व्यासपीठावर यायचं. मी ऋतिक पडार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. तसेच या ठिकाणी प्रसिद्ध यूट्यूबर या ठिकाणी प्रसिद्ध यूट्यूबर श्री Dipak Chaughule उपस्थित आहेत, गाव खानवली. तर त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. मी श्री सुहास मांडवकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. तसेच आपल्या वाडीतील तरुण हे कामानिमित्त परदेशात असतात आणि फक्त मे महिन्यामध्ये किंवा सुट्टीच्या कालावधीमध्ये आपल्या कुटुंबासहित गावी येऊन गावच्या संपूर्ण कार्यक्रमात सहभागी होतात, असे श्री संजय नारायण राजे यांना मी व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो. तसेच श्री विनायक श्रीपत कोंडसकर यांना देखील मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो आणि त्यांचं स्वागत करतील श्री संजय राजे.
Thank you. Shri Vishwanath Padyar. धन्यवाद. उपक्रम किंवा क्रिकेट मंडळाची स्थापना याविषयी थोडीफार माहिती सांगण्यासाठी किंवा त्या क्रिकेट मंडळाच्या उपक्रमांवरती प्रकाश टाकण्यासाठी मी मंडळाचे अध्यक्ष श्री विश्वनाथ पड्यार यांना आमंत्रित करतो.
नमस्कार. सर्व लहान थोर मंडळींना माझा मनपूर्वक नमस्कार. श्री नवलादेवी क्रिकेट क्लब इसवली पाथरवाडी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा 2024, श्वासकलेचा ध्यास, बहुरंगी नमन व जागृत नृत्याचा अभिमान आपल्या पाथरवाडीचा, संकल्प नवपर्वाचा, वारसा नव तरुणाईचा, कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सामाजिक जोपासना करणारा हे संकल्प नवलाई क्रिकेट क्लब इसवली पाथरवाडीच्या तरुणाईने या नवीन पिढीने उचललेला आहे. 2006 साली हे स्थापन झाले. नवलाई क्रिकेट क्लब 2024 पासून 20 वर्षाकडे पदार्पण करत चाललेला आहे. याकरता सुरुवात कैलासवासी दाजू अर्जंटी उर्फ दादा यांच्या मार्गदर्शनाखाली एक दहीहंडी हा संकल्प राबवला गेला. थोडीशी भीती, थोडीशी उत्सुकता, पण एकामेकांवरील विश्वास आणि त्याच विश्वासाच्या बळावर आजवरही दहीहंडी शैक्षणिक कार्यक्रम, सामाजिक धोरणे जसे निवारा शेडजवळ वडाचा पार बांधणे, पिण्याच्या पाण्याच्या पंपाची दुरुस्ती करणे, रस्त्यावरील दिवे प्रकाशित करणे, क्रीडा क्षेत्रातील तरुण पिढीला हे प्रोत्साहन देणे, कला क्षेत्रातील नमन या पारंपरिक उत्सवामध्ये भाग घेणे, ढोल, ताशे, झांज यांचे नवनवीन पालखी नमुने दाखवणे यासारखे कार्यक्रम आयोजित करत आहेत आणि आता 25 वर्षाकडे आपली वाटचाल करत आहोत.
आपल्या जुन्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, त्यांच्या अनुभवाचा सल्ला घेऊन त्यांच्या समोर आपले नवीन संकल्प मांडण्याचा नवतरुण श्री नवलादेवी क्रिकेट क्लब नवीन संकल्पना मांडण्याचा विचार करत आहे. सलाम त्या नवतरुणाईच्या जिद्दीला, सलाम त्यांच्या कर्तृत्वाला. आज आई वडिलांच्या आशीर्वादाने ही नवीन उभारी घेत पुढे जात आहोत. नवलाई क्रिकेट क्लब इसवली पाथरवाडी 11 मे व 12 मे यांनी ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्या स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडून आज 13 मे रोजी दिवंगत व्यक्तींच्या कुटुंबियांचा सत्कार सोहळा आज आपण साजरा करत आहोत. तसेच 50 वर्ष पूर्ण झालेले ग्रामस्थ आणि 50 वर्ष पूर्ण झाले मुंबई ग्रामस्थ हा कार्यक्रम आपण राबवत आहोत आणि या कार्यक्रमासाठी आपण आपला अमूल्य वेळ देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवलात, त्याबद्दल नवलाई क्रिकेट क्लब इसवली पाथरवाडी तुमचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.